हाय, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Narada bribery case म्हणजेच नारदा लाच प्रकरण हे एक स्टिंग ऑपरेशन झालं होतं वेस्ट बेंगॉलमध्ये, त्याविषयी डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. त्या अगोदर सध्या करंट सिच्युएशन काय वेस्ट बेंगॉलमध्ये ती सांगतो. सध्या काय होत आहे, तृणमूल काँग्रेसचे लीडर्स आणि mamata banerjee हे काय करत आहेत तर सीबीआय, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि गव्हर्नर या तिघांविरोधात प्रोटेस्ट करत आहेत. तर त्यामागचं कारण हेच आहे की सीबीआयने काय केलेलं आहे, जवळपास 12 तृणमूल काँग्रेसचे लीडर होते आणि एक आयपीएस ऑफिसर होता, त्यांच्या विरोधात केस रजिस्टर केली होती या नारदा स्टिंग ऑपरेशनच्या रिलेटेड. त्यापैकी 4 जणांना त्यांनी अरेस्ट केलेलं आहे. तर ते जे अरेस्ट केलेले आहे त्याच्या विरोधातच हे प्रोटेस्ट करत आहेत तृणमूल काँग्रेस आणि mamata banerjee. आता आपण पाहूया की हे narada sting operation नेमकं काय आहे. तर पश्चिम बंगाल मधला एक पत्रकार होता मॅथ्यू सॅम्युअल नावाचा, तर त्याने एका तहलका मॅगझिनसाठी 2 वर्षापासून हे स्टिंग ऑपरेशन केलेलं होतं, जे जवळपास 2014ला त्याने स्टार्ट केलं होतं. तर त्याने काय केलं, एक बनावट कंपनी म्हणजे एक फिक्शियस कंपनी स्थापन केली, तिचं नाव होतं इम्पेक्स कन्सल्टन्सी सोल्युशन. ओके, आणि त्याने काय केलं, तृणमूल काँग्रेसच्या खासदार, मंत्री आणि नेते यांच्याकडे संपर्क साधला आणि त्यांना पैशाच्या मोबदल्यामध्ये माझ्या कंपनीला फायदा करा अशी मागणी केली. आणि त्या पैशासाठी, त्या लाचेसाठी वेगवेगळे जे मंत्री आहेत जसं सुब्रत मुखर्जी आहे, मदन मित्रा आहे, फिरहाद हकीम, सोवन चॅटर्जी, तर यांनी पैसे घेताना मोबाईलच्या आयफोनच्या कॅमेऱ्यामध्ये कॅच केलं, रेकॉर्ड केलं. त्यासोबतच एक आयपीएस ऑफिसर पण होता, त्यालाही या कॅमेऱ्यामध्ये कॅच करण्यात आलं. मॅथ्यू सॅम्युअल असा दावा करतोय की टीएमसीचा जो खासदार आहे राज्यसभेचा आणि तहलकाचा मालक केडी सिंग, तर यानेच ह्या ऑपरेशनला पैसे दिलेले आहेत असं तो म्हणत होता. जवळपास 25 लाख सुरुवातीला दिलेत असं त्याचं बजेट होतं, परंतु ते नंतर 80 लाखापर्यंत गेलं. परंतु केडी सिंगने हा दावा जो आहे तो नाकारलेला आहे. नारदा स्टिंग ऑपरेशनचे जे काही व्हिडिओज होते ते 2014 पर्यंत रेकॉर्ड केलेले होते आणि ते जे रेकॉर्ड केलेले व्हिडिओज आहेत ते त्यांनी 2 वर्षापर्यंत पब्लिशच केले नाही. त्यांनी पब्लिश कधी केले तर ते 2016ला विधानसभेची जी निवडणूक होणार होती पश्चिम बंगालची, त्या निवडणुकीच्या 1 महिना अगोदर त्यांनी पब्लिश केले त्यांच्या नारदा न्यूज वेबसाईट वरती. बेंगालमध्ये विधानसभा निवडणूक होणार आणि त्या अगोदरच जर असे व्हिडिओ पब्लिश केले तर डेफिनेटली तिथे एक वादळ निर्माण होईल, म्हणजे बीजेपीला याचा फायदा होईल किंवा तृणमूल काँग्रेसला याचा तोटा होईल असा त्यामागचा हेतू असू शकतो. भाजप, डावा म्हणजे लेफ्ट आणि काँग्रेस या तिघांनी याचा निवडणुकीचा एक मुद्दा बनवला आणि ममता सरकारला पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथे काही ममताचं सरकार पडलं नाही, ती परत निवडून आली. मग त्यामुळे काय झालं, सीबीआय चौकशी मागणी करण्याची काँग्रेस आणि डाव्या पक्षांनी कोलकाता उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. मग 2017 रोजी कोलकाता हायकोर्टने काय केलं तर सीबीआयला चौकशी करण्याची परवानगी दिली. मग सीबीआयने पुढे तपास चालू केला. सीबीआयने चौकशी केली परंतु काही अटक काही केली नाही. एप्रिल 2017 मध्ये सीबीआयने जवळपास 12 ते 13 तृणमूल काँग्रेसच्या लीडरवरती आणि एका आयपीएस ऑफिसरवरती केस रजिस्टर केली, जे कोणी स्टिंग ऑपरेशनच्या व्हिडिओजमध्ये दिसत होते त्यांच्या विरोधात. 2018 मध्ये वेस्ट बेंगॉल गव्हर्नमेंटने सीबीआयला त्यांच्या एरियावरती काही ऑपरेट करायला परवानगी दिली नाही, म्हणजे कोणाला अरेस्ट करायलाही. परंतु ज्यावेळेस सेंट्रल मिनिस्ट्रीनी, मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स त्यांनी परवानगी दिली, त्यावेळेस सीबीआयने 2019 साली आयपीएस ऑफिसर मिर्झा जो होता तर त्याला अरेस्ट केलं. सीबीआय सोबतच ईडी म्हणजे एन्फोर्समेंट डायरेक्टरेट यांनी सुद्धा एक पॅरलल इन्व्हेस्टिगेशन या narada sting case related चालू केलं. त्यांनी भरपूर टीएमसी लीडर्सला वगैरे समॉन केलं, त्यांची चौकशी केली. आता याच काळामध्ये काय झालं, 2016 पासून ते 2020-21 पर्यंत भरपूर तृणमूल काँग्रेसचे लीडर जे या स्टिंग ऑपरेशन मध्ये होते तर त्यांनी बीजेपी जॉईन केली. सध्या काय झालेलं आहे, सीबीआयने 12 पैकी फक्त 4 जे कोणी तृणमूल काँग्रेसचे आहेत त्यांनाच फक्त स्टिंग ऑपरेशन विरोधात करंटली अरेस्ट केलेलं आहे आणि जे कोणी बीजेपी मध्ये गेलेले आहेत, मुकुल रॉय असेल किंवा दुसरे कोणी लीडर्स, त्यांच्या विरोधात स्टिंग ऑपरेशन मध्ये अरेस्ट वॉरंट का दिलं नाही, हा मेन मूळ मुद्दा जो आहे तो तृणमूल काँग्रेस घेऊन सीबीआयच्या अगेन्स्टमध्ये अपील करत आहे किंवा प्रोटेस्ट करत आहे. म्हणजे यावरून सरळ सरळ असं दिसतंय की सीबीआय जी आहे ते फक्त टीएमसीचे जे लीडर्स आहेत त्यांनाच अरेस्ट करते आणि जे कोणी समजा जे टीएमसीचे अगोदर लीडर्स होते ते बीजेपीत गेले त्यांना अरेस्ट न करता फक्त जे कोणी तृणमूल काँग्रेसचे आहेत त्यांनाच अरेस्ट करणं, म्हणजे सीबीआय फक्त सेंट्रल गव्हर्नमेंटला मदत करते की काय असंच यावरून दिसतंय. दुसरी गोष्ट म्हणजे गव्हर्नरने या ठिकाणी काय केलेलं आहे, जे 4 तृणमूल काँग्रेसचे लीडर होते तर सीबीआयने त्यांना अरेस्ट करायचं होतं तर त्यासाठी त्यांना परवानगी घ्यावी लागते गव्हर्नरची किंवा स्पीकरची. तर गव्हर्नरने काय केलेलं आहे, जी आता इलेक्शन झाले होते त्या इलेक्शन झाल्यानंतर नवीन गव्हर्नमेंट म्हणजे तृणमूल काँग्रेस गव्हर्नमेंटच फॉर्म करणार होती, पण त्यावेळेचा जो पिरियड होता, इंटरिम पिरियड होता, तर त्याच पिरियडचा फायदा घेऊन गव्हर्नरने त्या 4 लीडरला अरेस्ट करण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळे सुद्धा तृणमूल काँग्रेसचे लीडर जे आहेत तर या गव्हर्नरच्या डिसिजन अगेन्स्टमध्ये प्रोटेस्ट करत आहेत. ओव्हरऑल जर सांगायचं झालं तर ही जी narada sting operation मध्ये भरपूर जी काही नेते आहेत, म्हणजे जे आता बीजेपी मध्ये गेलेले आहेत किंवा तृणमूल काँग्रेसमध्ये गेलेले आहेत, ते करप्ट नेते आहेत, त्यांनी करप्शन केलेलं आहे हे दिसून आलेलं आहे. आणि याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट एकमेकांचा म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट सीबीआयचा यूज करते आणि स्टेट गव्हर्नमेंट स्टेट पोलीसचा यूज करते आणि एकमेकांना टसल देत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट पण स्टेट गव्हर्नमेंटला दाब देण्यासाठी गव्हर्नरचा भरपूर फायदा घेत आहे. होप तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.